प्रींशु, तुला आवडली का गाडी? दाखव मला. प्रिन्शा, तुला हे आवडलं का? दाखव त्याच्यामध्ये काय. वाव. घ्यायचा का तुला? घे, चल टाक आपल्या ह्याच्यात. घे. आवडला तुला? घे चल.
इथे पाय असे कोणी केले?
कसे?
हे असे अंदर कोणी घालले?
अरे हो, काढ बरं. कोणी टाकले तिचे पाय तसे?
पप्पा, पकडा एक पाय, हे छोटा.
हम्म?
छोटा वाला पकडा.
काढ काढ, तिला दुखत असेल, काढ लवकर पाय तिला.
हमको केले. अरे गिर गई.
टाक. अबे लग गई. कोणता आवडला? नाही, दुसरा. हे छान नाही.
सांगितले का?
नाही, दुसरा.
असं करू का?
हा, एकदम ब्युटिफुल दिसत आहे, खूप छान.
हे काय?
हा, हे परफेक्ट आहे प्रिन्शा, हे घेऊन टाक. डन.
चला, हे घेऊ.